आज आपण इन्स्टंट आप्पे बनवणार आहोत. यासाठी दोन वाटी रवा घेतलेला आहे, पाव वाटी दही घेतलेला आहे, एक चमचा मीठ, थोडं थोडं करून पाणी टाकू आणि मिश्रण तयार करून घेऊया. याला एक तासासाठी झाकून ठेवूया. एक तास झालेला आहे, रवा छान असा भिजलेला आहे. याला एकदा मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण कांदा, हिरवी मिरची, टमाटर आणि कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. एका चमच्यामध्ये तेल गरम केलेलं आहे, यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर या बॅटरमध्ये टाकून घेऊया. याला मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये एक छोटा चमचा खायचा सोडा टाकलेला आहे आणि मिक्स केलेला आहे. त्यानंतर आप्पे पात्र गरम केलेलं आहे, यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून पीठ टाकून घेऊया आणि मीडियम गॅसवर दोन मिनिटासाठी झाकून ठेवूया. दोन मिनिटानंतर चेक करून घेऊया. आप्पे छान असे फुगलेले आहेत. याला आपण खालच्या साईडने पण दोन मिनिटासाठी मीडियम गॅसवर क्रिस्पी होईपर्यंत मस्त भाजून घेऊया.
खालच्या साईडने पण व्यवस्थित भाजलेले आहेत. याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. रव्यापासून बनणारे आप्पे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.